बीडच्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला. dhananjay munde यांच्या एकदम खास असणाऱ्या walmiki कराडनेच ही हत्या घडवून आणली असे आरोप करण्यात आले. त्याला लवकरात लवकर अटक करण्यात यावी यासाठी मोर्चे सुद्धा काढण्यात आले. तरीही या प्रकरणाचा सोक्षमोक्ष अजूनही लागलेला नाही. अशातच dhananjay munde यांच्यावर टीका करण्याच्या नादात आष्टी मतदारसंघाचे भाजपाचे आमदार suresh dhas यांनी सुप्रसिद्ध अभिनेत्री prajakta mali हिला सुद्धा या टीकेत सहभागी केलं. यानंतर मात्र एकच खळबळ उडाली. prajakta mali यांनी सुरेश यांच्या विरोधात महिला आयोगात तक्रार सुद्धा केली आहे. पण suresh dhas यांनी धनंजय मुंडेंवर टीका करताना prajakta माळीचं नाव का घेतलं? हा परळी पॅटर्न म्हणजे नेमका काय आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. santosh deshmukh यांची हत्या झाल्यानंतर dhananjay munde आणि त्यांच्या जवळचा सहकारी walmiki karad ही दोन नावं प्रत्येक विधानसभा, प्रत्येक न्यूज चॅनलवर आणि रस्त्यांवर सुद्धा चर्चेत होती. या प्रकरणानंतर धनंजय मुंडेंना धारेवर धरणारे आणि टीका करणाऱ्यांमध्ये सर्वात पुढे होते ते suresh dhas. एका निर्घृण हत्या प्रकरणात एखाद्या नेत्याचं नाव येत असेल आणि त्याच्यावर टीका होत असेल तर ते योग्य आहे. त्या नेत्याला प्रश्न सुद्धा विचारले जायला हवेत. सुरेश धसही तेच करत होते. पण या संवेदनशील मुद्द्यावर आवाज उठवणाऱ्या suresh dhas यांची गाडी अचानक वेगळ्या दिशेला गेली, त्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण मिळालं. या हत्या प्रकरणात suresh dhas एसपींची भेट घ्यायला गेले होते. ही भेट घेऊन आल्यावर ते माध्यमांशी संवाद साधत होते. बीडमध्ये सुरू असलेले अवैध धंदे आणि त्यातून येणारा पैसा याबद्दल बोलत असताना ते म्हणाले, वीट भट्ट्या, जमीन बळकावून त्यावर अवैध बांधकाम करून प्रचंड पैसा मिळवला जातोय, त्यातून इव्हेंट मॅनेजमेंट केलं जातं, त्यासाठी रश्मिका मंदाना, सपना चौधरी यांना इथे आणलं जातं. असे इव्हेंट बघायचे, यांचे इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कुणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं, तिथे शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा. रश्मिका मंदाना, सपना चौधरी अशी ते नावं घेत असताना त्यांच्या कार्यकर्त्यांपैकी एकाने prajakta mali हे नाव घेतलं आणि एकच हशा पिकला. prajakta mali सुद्धा आमच्या इकडे येतात बरं का. हे सगळं जर काही बघायचं असेल, चित्रपट नवीन कुणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात, काय होतात, प्राजक्ताताई सुद्धा आमच्या इथे येतात. याच्यासाठी जर अतिशय जवळचा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे, परळीचा हाही एक पॅटर्न आहे असं ते बोलले. आणि पुढे त्यांनी अवैध धंदे, वाळू माफिया यावर बोलणं सुरूच ठेवलं. आता या वक्तव्यामुळे धनंजय मुंडेंवर टीका होण्यापेक्षा प्राजक्ता माळीचा अपमान झाल्याच्या चर्चाच जास्त झाल्या. पण धनंजय मुंडेंवर टीका होत असताना प्राजक्ता माळीचं नाव येण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. विधानसभा निवडणुकांआधी dhananjay munde यांच्या पत्नी करुणा शर्मा यांनी सुद्धा dhananjay munde यांना मत देऊ नका असा एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यामध्ये प्राजक्ता माळीचा उल्लेख त्यांनी केला होता.
जनतेचे पैसे लुटून dhananjay munde हे अभिनेत्री prajakta mali, ज्योतिका शिरोडकर, लता टेपी आणि मोनिका यांच्यावरती पैसे उधळतात, त्यांच्यासाठी ओबेरॉय हॉटेल बुक करतात असा आरोप तेव्हा करुणा शर्मा यांनी केला होता. तेव्हा प्राजक्ताने यावर शांत राहणं पसंत केलं होतं. पण आता suresh dhas यांनी सुद्धा त्यांच्या टीकेमध्ये प्राजक्ताचं नाव घेतलं आणि पाणी डोक्यावरून गेलं. suresh dhas यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी प्राजक्ता माळीने पत्रकार परिषद घेतली. काल नाही तर गेले दीड महिन्यापासून हा सगळा प्रकार चालू आहे आणि गेले दीड महिने अत्यंत शांततेने मी या सगळ्याला सामोरी जाते, सगळ्या ट्रोलिंगला, सगळ्या निगेटिव्ह कमेंट्सना. आणि ही माझी शांतता माझी मूकसंमती नाहीये. मी माझ्यासारख्या अनेक महिला कलाकार या सगळ्यांचीही हतबलता आहे. हे शांत राहणं तुम्हा सगळ्यांमुळे कुठे ना कुठेतरी आमच्यावर बेतलेलं आहे. एक व्यक्ती आपल्या कुठल्या तरी रागाच्या भरात, उद्वेगाच्या भरात काहीतरी बरळून जाते, त्यानंतर त्या दोन वाक्यांचा मीडिया हजार व्हिडिओ करते, तेवढेच शब्द पकडते, महिलांची अब्रू निघत राहते आणि सगळ्यांचं मनोरंजन होतं. हे होऊ नये, सगळ्या समाज माध्यमांसमोर ही चिखलफेक होऊ नये म्हणून मी ह्यात पडले नाही. पण आज आपल्यावर ही वेळ येते ही अत्यंत नामुष्की आहे आणि ती वेळ आली आहे कारण एक लोकप्रतिनिधी यांच्यावर टिप्पणी करतात. एखादं रूमर आहे, पण रूमरचंही खरं त्याला स्थान नाहीये. पण एखादी असंच उठवलेलं वावटाळाविषयी जेव्हा लोकप्रतिनिधी, जे लोक ज्यांना आपण जनतेने निवडून दिलंय, आपले प्रश्न विधिमंडळात जाऊन ज्यांनी मांडावेत, आपल्यासाठी न्याय मागावा, आपल्या हक्कांचं रक्षण करावं, आपलं रक्षण करावं अशी ज्यांच्याकडून आपली अपेक्षा आहे, अशी मंडळी जेव्हा आपल्यावर चिखलफेक करतात तेव्हा ही गोष्ट गांभीर्याने घ्यावी असं वाटलं, म्हणूनच आज मी तुम्हा सगळ्यांसमोर आले. काल जर हे असं बोलले नसते तर मी तशी शांत बसले होते आणि मी यांच्यावर कधी भाष्य केलं नसतं, पण काल त्यांनी ते केल्यामुळे मला आज तुम्हा सगळ्यांसमोर यावं लागलं, अशी भूमिका प्राजक्ताने माध्यमांसमोर मांडली. तुम्ही एका दुसऱ्या राजकारणावर कुठेतरी कुरघोडी करताय, टीका करताय, तुमचं जे काय चालू आहे त्यात तुम्ही कलाकारांना का खेचता, आम्हा कलाकारांचा याच्यामध्ये काय संबंध आहे, असा सवालही प्राजक्ताने विचारलाय. महिलांची अब्रू, स्पेशली फिल्म इंडस्ट्रीमधल्या महिलांवर फार सॉफ्ट कॉर्नर, फार सॉफ्ट टार्गेट, कोणीही यावं पटकन नावं घेऊन जावं. तुम्ही तुमच्या राजकारणासाठी, मी विनंती करते, तुम्ही तुमच्या वैयक्तिक राजकारणासाठी फिल्म क्षेत्रातल्या महिलांच्या नावाचा गैरवापर करणं बंद करावं, अशी विनंती सुद्धा प्राजक्ताने यावेळी केली आहे. दरम्यान suresh dhas यांच्या वक्तव्यावर भाजपमधून सुद्धा नाराजी व्यक्त केली गेली आहे. चंद्रशेखर बावनकुळे आणि चंद्रकांत पाटील या नेत्यांनी या वक्तव्याबद्दल suresh dhas यांच्यावर टीका केली आहे. महिला आयोगही suresh dhas यांच्या वक्तव्यावर योग्य ती कारवाई करणार असल्याची माहिती महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिली आहे. या प्रकरणाबाबत prajakta mali हिने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा महिलांच्या सन्मानाला बाधा येईल असं कुठलंही कृत्य खपवून घेणार नाही आणि त्यावर कारवाई केली जाईल असं आश्वासन प्राजक्ता माळीला दिलंय. पण या सर्व घटनानंतर सुद्धा suresh dhas यांनी माफी मागण्याला नकार दिला होता. मी काही चुकीचं बोललो नाही, prajakta mali यांनी मी जे वक्तव्य केलं ते पुन्हा एकदा त्यांनी पाहावं असं ते म्हणाले.
त्यांचा गैरसमज त्यांनी दूर करून घ्यावा. त्यांना राजकारणात खेचण्याचा काही संबंध नाही. त्या काय माझ्या दुश्मन नाहीत, शिवाय त्यांची आणि माझी ओळखही नाही. मी त्यांना केवळ महाराष्ट्राची hasya jatra हा कार्यक्रम बघत असतो म्हणून ओळखतो असं धस यावेळी म्हणाले. त्यांनी माझा आता निषेध केलाय तर मी पण त्यांचा निषेध म्हणून महाराष्ट्राची hasya jatra बघायचं बंद करतो असं धस यांनी जाहीर केलं होतं. त्याशिवाय उलट santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणावरून लक्ष विचलित व्हावं यासाठी केलेली ही एक पत्रकार परिषद होती असा आरोप त्यांनी केला होता. मात्र चंद्रकांत पाटील यांनी suresh dhas यांना फोन करून चूक असेल किंवा नसेल तरी माफी मागून टाका असं म्हणाले. आणि आज suresh dhas यांनी माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ निघाल्याने त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो असं त्यांनी स्पष्ट केलंय. माझा फोकस हा santosh deshmukh यांचा झालेला खून हा आहे असं त्यांनी स्वतः सांगितलंय. पण मंडळी, राजकारणी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असतात, त्यात काही गैर नाही. पण त्यांनी हे भान ठेवलं पाहिजे की आपल्या वक्तव्यामुळे कोणाचा अपमान तर होत नाहीये. आणि ही चूक suresh dhas यांच्याकडून झाली. महाराष्ट्रात सध्या खूप संवेदनशील घटना घडल्या आहेत आणि घडतायत. santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात आता पुढे काय घडेल याकडे आपलं लक्ष आहेच. पण याच प्रकरणातून सुरू झालेला prajakta mali आणि suresh dhas यांच्यातील वाद आता संपलाय असं एकंदरीत दिसतंय. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.